श्री स्वामी समर्थ. आज चैत्र amavasya आलेली आहे. 7 मे आणि 8 मे दोन्ही दिवस चैत्र amavasya आलेली आहे. अमावस्येला सुरुवात आज 7 मे रोजी सकाळी 11 वाजून 41 मिनिटांनी झालेली आहे. तर amavasya संपणार आहे उद्या 8 मे सकाळी 8 वाजून 51 मिनिटांनी. उदय तिथीनुसार उद्यासुद्धा amavasya तिथी आहे. पण आपल्याला जे काही उपाय करायचे आहे ते आज 7 मे मंगळवार रोजीच करायचे आहे. तर मी तुम्हाला असे काही 2-3 उपाय सांगणार आहे. यामुळे तुमच्या घरातली सर्व नकारात्मकता, पितृदोष असेल, वास्तुदोष असेल, कुठली काही बाधा असेल, मुलांना काही इडापिडा लागलेली असेल, नजरबाधा लागलेली असेल, संपूर्ण नाश पावेल. असे काही अगदी छोटे छोटे उपाय मी तुम्हाला आज सांगणार आहे. नक्की करायचे आहे. व्हिडिओ टाकायला जर असा उशीर झाला आहे, पण जे पण उपाय सांगत आहे खूप महत्त्वाचे आहे. तर आपल्याला काय करायचं आहे, हे 2 दिवे मुख्य दरवाजावर लावायचे आहे संध्याकाळी. माता लक्ष्मी कायम तुमच्या घरात प्रसन्न राहील. तर तुम्हाला काय करायचं आहे, फक्त एक लिंबू चांगला बघून घ्या, तो आडवा कापून घ्यायचा आहे. अमावस्येला काय कधीच बायकांनी उभा लिंबू कधी कापू नका, आडवा लिंबू कापायचा आहे. प्रेग्नेंट वगैरे असाल तर हा उपाय नाही केला तरीही चालेल आणि करायचाच असेल लिंबू कोणाकडनं कापून घ्या, दुसऱ्यांकडनं, तुम्ही कापू नका. अमावस्येला प्रेग्नेंट असाल तर लिंबू कापू नका, बाकी बायकांनी कापला तर चालेल. आडवा लिंबू कापायचा, जसा लिंबू सरबत करताना कापतो, स्वयंपाकात वापरतो त्याप्रमाणे. त्यानंतर कापलेल्या लिंबाचा रस बिया काढून घ्या. रस काढलेल्या लिंबाची साल उलटी करायची. थोडासा रस लिंबाच्या सालामध्ये राहिल्यास काही हरकत नाही. लिंबाचा रस काढल्यानंतर लिंबाची साल उलटी करावी. लिंबाचा आकार एखाद्या पंतीप्रमाणे म्हणजे वाटीप्रमाणे करून घ्या, जेणेकरून आपण दिवा लावताना त्यात थोडेसे तेल राहिले पाहिजे. त्या लिंबाचा रस तुम्ही सरबत करण्यात, जेवणात वापरू शकता. असं काही नाही की आपण उपाय करतोय आणि तो रस फेकून द्यायचा, तो रस तुम्ही वापरला तरीही चालेल. लिंबाच्या सालीचे 2 दिवे तयार करून आणि त्या दिव्यांमध्ये दुहेरी वातीचा 2 दुहेरी वाती एकत्र करून त्या वातीचा उपयोग करायचा आहे. अशा 4 वाती करा, 2 वातींची एक वात तयार करा, दोन्ही दिव्यांमध्ये ठेवायची आहे. 7 मे रोजी संध्याकाळी लक्ष्मी येण्यावेळी आपल्या मुख्य दरवाजावर दोन्ही बाजूला एक एक दिवा लावायचा आहे. या दिव्यांमध्ये तुम्हाला या दिवशी मंगळवार कुलदेवीचा वार आहे, तुम्ही जे देवांना तेल वापरता ते टाका, पण दोन्ही दिव्यांमध्ये 2-2 लवंग टाकायचे आहे. दोन्ही दिवे एका ताटलीत ठेवून घ्या. देवांसमोर ती ताटली ठेवा. दोन्ही दिव्यांची हळद कुंकू लावून पूजा करा.
देवांसमोर ते दिवे प्रज्वलित करा. मनात जी इच्छा असेल ती बोलून घ्या. काही इडापिडा असेल मागे लागलेली, काही नजरबाधा असेल, शत्रुदोष असेल, पितृदोष, वास्तुदोष, कुठलाही दोष असेल तुमच्या मागे, दिवे लावताना देवांसमोर मनापासून प्रार्थना करून घ्या की हे दिवे आज मी अमावस्येला, चैत्र अमावस्येला लावत आहे. कुलदेवी माता, तुमची जी देवी असेल देवी आईकडं गाऱ्हाणं बोलून दाखवा की हे दिवे लावल्याने माझ्या घरातील जी नकारात्मकता असेल ती कायमची दूर होऊ दे. दर अमावस्येला मी जवळ हा उपाय करण्याचा प्रयत्न करेल, असं बोलून ते दिवे प्रज्वलित करा देवांसमोर. आणि नंतर ते दोन्ही दिवे मुख्य दाराबाहेर दोन्ही बाजूस लावायचे आहे, डावी उजवीकडे लावायचे आहे. काही कारणाने तुम्हाला दरवाजाबाहेर दिवे नाही लावता आले, तुम्ही दरवाजाच्या आतमध्ये लावले तरीही चालेल. असं काही नाही की तुम्ही बाहेरच दिवे लावले पाहिजे, पण बाहेर लावता आले तर नक्की लावा. यामुळे लिंबामध्ये इतकी ताकद आहे, संपूर्ण घरातील नकारात्मक शक्ती दूर करण्यासाठी प्रत्येक अमावस्येला असे 2 लिंबाचे दिवे नक्की लावून बघा. आणि चैत्र पौर्णिमा आहे, माता लक्ष्मी अतिशय प्रसन्न राहील तुमच्यावर, म्हणून हा उपाय अवश्य करा, चुकवू नका. संध्याकाळी एक नारळ आठवणीने तुमच्या घरावरून आधी नारळ उतरवून घ्या आणि मग हा दिव्यांचा उपाय केला तुम्ही तरीही चालेल. आधी एक नारळ घ्या, मुख्य दाराबाहेर जा, 3 वेळा नारळ उतरवून डायरेक्ट बाहेर जा आणि फेकून या. कचऱ्यात टाकलं तरी चालेल, कुणाच्या पायाशी येणार नाही याची काळजी घ्या. कारण आजकाल सगळेच रस्त्यांवर वगैरे नारळ फेकतात, लहान लेकरं वगैरे येतात जातात, आपण पण येतो जातो, कुणी कशाबद्दल नारळ फोडतो आपल्याला माहीत नसतो. आपण आपल्या घरावरची दृष्ट काढून नारळ कचऱ्याच्या कुंडीत टाकला तरीही चालेल. आणि असा नारळ उतरवून टाकल्यानंतर मुलांवरनं सुद्धा तुम्ही एक नारळ पण उतरवू शकतात किंवा 2 विड्याची पानं घेऊन त्यावर मोहरी, मीठ, लाल मिरच्या, थोडेसे तुमचे तुटलेले केस असतील विंचरताना निघालेले ते घेऊन मुलांवरून त्या पानावर ह्या वस्तू सगळ्या ठेवायच्या आणि मुलांवरून हे पान 7 वेळा उतरवून जाळून टाकायचे किंवा कचऱ्यात टाकून द्यायचे. हा सुद्धा उपाय नाही, तोडगा आहे हा. मुलांची दृष्ट अतिशय चांगल्या रीतीने काढता येते अशा पद्धतीने. त्याचबरोबर आज 7 तारखेला पण amavasya आहे आणि उद्या 8 तारखेला सुद्धा amavasya तिथी आहे. उदय तिथीनुसार जेव्हा सूर्यास्त ती तिथी बघतो त्या दिवशी सुद्धा amavasya आहे, म्हणजे उद्या 8 मे रोजी सुद्धा amavasya आहे. तर उद्या तुम्ही थोडासा दही भात, आज राहून गेलं असेल, आज तुम्ही दही भात कावळ्यांना ठेवलेला असेल तर अतिशय उत्तम, पण राहून गेलेला असेल तर उद्या थोडासा सकाळी भात शिजवा, त्यावर थोडं ताजं दही टाका, थोडीशी साखर टाकली चालेल आणि आपल्या घराच्या गच्चीवर, दाराबाहेर कुठंही जिथे कावळे येत असेल तुमच्या पितृदेवतांचं नाव घेऊन तो दही भात तिथं ठेवून द्या, नमस्कार करा, थोडंसं पाणी ठेवा वाटलेस तिथं बघा, अक्षय तृतीया येण्याच्या आत तुमचे पितृदेवता तुमच्यावर प्रसन्न होतील. इतका साधा सोपा उपाय आहे. दर अमावस्येला थोडासा दही भात आपल्या पितृदेवतांसाठी आठवणीने काढायचा असतो. त्याचबरोबर तुम्हाला मुलांवरून भात उतरवायचा असेल तर तुम्ही उद्यासुद्धा मुलांवरून सकाळी भात उतरवून टाकू शकता. भात अशा ठिकाणी टाकायचा जिथं कोणाचा पाय पडणार नाही. कुठलाही तोडगा उपाय करताना अशी वस्तू ओवाळून टाकलेली, उतरवून टाकलेली कोपऱ्याला टाकायची, म्हणजे कुणाचा पाय पडणार नाही, आपल्यामुळे कुणाला त्रास होणार नाही. त्याचबरोबर मी तुम्हाला पानाचा तोडगा पण सांगितलेला आहे. मुलांची दृष्ट विड्याच्या पानावर 2-3 लाल मिरच्या, खडं मीठ, मोहरी, थोडेसे तुटलेले केस सगळं मुलांवरून 7 वेळा उतरवून टाकून दिलं तरीही चालेल. आता तुम्हाला हा तोडगा नसेल करायचं, साधं पीठ आणि मीठ जरी, खडं मीठ जरी तुम्ही मुलांवरून आज उतरवून टाकलं तरी अतिशय उत्तम. तुमच्या मुलांना लागलेली नजर, दृष्ट, शत्रुपीडा असेल, कुणाची वाईट नजर लागलेली असेल, बाधा असेल, कुणी काही केलेलं असेल, संपूर्ण नाश पावेल. चैत्र amavasya आहे, मुलांची दृष्ट काढायला संध्याकाळी विसरू नका. आज नाही जमलं उद्यासुद्धा तुम्ही दृष्ट मुलांची काढू शकता. मुलं सारखी पडझड करत असतील तर काय करायचं, तांब्याभर पाणी घ्या, मुलांवरून 7 वेळा उतरवून ते पाणी घराबाहेर टाकून यायचं, हातपाय धुवायचे, मुलांना पण हातपाय धुवायला लावायचे. अशा पद्धतीने सुद्धा मुलांची पडझड थांबते. आणि पाणी कुठं टाकायचं, मुलं जिथं पडलेली असतील ना तिथं पाणी टाकून यायचं. आता तुमचं मूल बाहेर पडलेलं असेल तर मुलांवरून लगेच पडल्या पडल्या हा उपाय करत जा. मूल पडलं लागलं वगैरे तर पाणी घ्यायचं, 7 वेळा उतरवायचं आणि ते बाहेर जाऊन जिथं मूल पडलं तिथं जोरात सपकवून यायचं पाणी. बघा, तुमचं मूल जास्त मग पडणार पण नाही आणि मुलाला लागणार पण नाही. त्याचबरोबर आपल्याला आज आपल्या प्रदोष काळात लक्ष्मी येण्याच्या वेळी घराच्या मुख्य दाराच्या उंबरठ्यावर मध्यभागी एका मोठ्या पंतीत धूप करायचा आहे. भांड्यात भीमसेनी कापूर घ्या, तो नसेल साधा कापूर घ्या, त्यावर 5 नाही तर 7 लवंग, 1-2 तेजपत्ता, लोबान, शेणी असेल शेणीचा तुकडा, या सर्व वस्तू उंबरठ्याच्या मध्यभागी जाळायच्या आहे आणि हा संपूर्ण घरात धूप होऊ द्या. धूप करताना, उपाय करताना दारं खिडक्या उघड्या ठेवायच्या आहे. घरातील बल्ब लाईट चालू ठेवा, अंधार ठेवू नका. मच्छर येत आहे मग दारं खिडक्या लावताय आणि मग हा धूप करताय असं करू नका. दारं खिडक्या सर्व उघड्या ठेवा, लाईटं चालू ठेवा आणि मग आपल्या घरात अशा पद्धतीने कापूर जाळायचा आहे. यामुळे सर्व नकारात्मकता दूर होते, इडापिडा दूर होते, माता लक्ष्मी घरात प्रवेश करते.
नंतर ते सर्व थंड झाल्यानंतर ते तिथंच जळू द्यायचं आहे. उंबरठ्याच्या मध्यभागी सर्व वस्तू जळू द्यायच्या आहे. नंतर थंड झाल्यावर एखाद्या झाडाखाली टाकून द्या. उपाय करताना मनापासून करा. आता मी जेवढे उपाय सांगितलेले आहे ते नक्की करा. जेवढे जमतील तेवढे नक्की करा. आपल्या मुलांची पण दृष्ट काढा. घरावरून पण एक नारळ उतरवून टाका. दही भात ठेवता आला उद्या तर नक्की ठेवा. पितृदेवता प्रसन्न होतील. त्याचबरोबर आज संध्याकाळी आठवणीने आपल्या घरात धूप करायला विसरू नका. आणि तुम्हाला थोडा उशीरच झाला तर रात्रीच्या 10पर्यंत सुद्धा तुम्ही रात्रीच्या 10पर्यंत सुद्धा तुम्ही कापूर धूप घरात करू शकता. कापूर घ्या, लवंगा घ्या, 2 तेजपत्ते घ्या, लोबान असेल, गुगल असेल ते संपूर्ण जाळून घरात पसरवा तो धूप. उंबरठ्याच्या मध्यभागी असा धूप करायचा आहे. माता लक्ष्मी आनंदाने प्रवेश करेल. घरातली सर्व नकारात्मकता दूर होईल. आपल्या घरात छोटे मोठे भांडण तंटे काही ना काही होत राहतं. यामुळे घरात नवरा बायकोत वादविवाद, मुलं चिडचिड करतात. तर दर अमावस्येला हे लहान सहान उपाय जर आपण केले तर अवश्य आपल्या घरात आनंदाचे वातावरण निर्माण होते, सकारात्मक वातावरण निर्माण होते. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा, चॅनलला कृपया सबस्क्राईब करा. धन्यवाद.